हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा आहे आणि मला भाग्य आहे, ताईंनी सांगितलं मी सातारची आहे. शरद पवारांवर सर्वात जास्त प्रेम कोणी केलं असेल तर सातारा जिल्ह्याने केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्राने केलं, विदर्भाने केलं, मराठवाड्याने केलं. दादा, मी इथं ज्यावेळेला निवडून आलो, पहिला आमदार झाल्यानंतर सातारा जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्याची एक आम्ही मित्रमंडळ स्थापन केला. संदीप इथं आहे. इथं यशवंतराव चव्हाणांचं फार मोठं स्मारक, महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा हा पिंपरी चिंचवड निगडीमध्ये ते स्मारक आपण बनवतोय. पवार साहेबांपासून सगळ्यांनी आणि भाजपने सुद्धा मदत केली, नाही असं नाही. ती मदत का केली? आम्ही एकजुटीने उभं राहिलो म्हणून कळलेली आहे. शरद पवार साहेब असतील, अजितदादा असेल, सगळ्यांनी केली आहे. ज्यांनी केलं केली, पण ते करण्यातला हेतू तुम्हाला सांगतो. कारण तुमची एकजूट एवढी एकत्र झाली की तुम्ही इथले नगरसेवक कोणी निवडून आणू शकता, एवढी ताकद तुमच्याकडे आहे. पण हे करत असताना परत विनंती तुम्हाला करणार आहे, ज्या चव्हाण साहेबांचा स्मारक एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये उभा राहत आहे, त्या चव्हाण साहेबांचा विचार, त्या शरद पवार साहेबांचा विचार या पिंपरी चिंचवडमधून संपून द्यायचा नाही. हीच भीष्म प्रतिमा करून आपण त्या ठिकाणी पुढे कामाला लागायचं आहे.